हरिओम. आज आपण बघूयात की बऱ्याच जणांना फक्त पोट वाढण्याची समस्या असते. फक्त पोट वाढलेलं असतं आणि बाकी ओव्हरऑल शरीर जे आहे ते फारसं असं काही स्थूल नसतं, फक्त पोटच वाढलेलं असतं. तर त्यांच्यासाठी काय समस्या येतात पुढे ते आज आपण बघणार आहोत. किंवा ओव्हरऑलच मेद वाढलेला आहे, स्थूलता वाढलेली आहे, तर त्यांच्यासाठी पण आज आपण बघणार आहोत की आहार कसा पाहिजे, व्यायाम कसा पाहिजे. नमस्कार, मी स्वर्णा कौलगुड, निसर्गोपचार तज्ज्ञ, योग पंडित आणि योग प्राध्यापक आहे. आपण बघूयात की फक्त पोटाचाच घेर का बरं वाढतो, बाकी मात्र शरीर फारसं स्थूल नसतं. तर ह्याचं अगदी मुख्य कारण जे आहे ते म्हणजे अपचन. म्हणजे वारंवार जर खाणं होत असेल, अध्याशन होत असेल तर त्याचं पचन नीट होत नाही. आपला जो अग्नी आहे, पाचक अग्नी, जठर अग्नी, तो विकृत होऊन जातो आणि खाल्लेलं जे आहे ते पचत नाही आणि त्याचं मेदामध्ये, चरबीमध्ये रूपांतर होतं आणि ते साठवलं जातं आणि त्यामुळे फक्त पोटच वाढलेलं असतं. पण बऱ्याचदा काय होतं की काही जणांचं फक्त पोटच नाही, पोट तर वाढलेलं असतंच, पण शिवाय ओव्हरऑल स्थूल असतात. तर त्यांची काय काय कारणं असतात ते पण आपण आज बघूयात. <clears throat> तर पहिलं कारण म्हणजे जे पचत नाही ते खातात, म्हणजे जड अन्न फार खातात, मांसाहार खातात किंवा बेकरीचे प्रॉडक्ट्स खातात, तळलेले पदार्थ भरपूर खातात, मिठाया भरपूर खातात, गोड पदार्थ भरपूर खातात. तर असे जे पदार्थ जे आपण खाऊ नयेत ते मात्र भरपूर खाल्ले गेले जातात आणि म्हणून ते शरीराला जास्त उपयोगी नसतात आणि चरबीमध्येच त्याचं रूपांतर होतं आणि त्वचेखाली ही चरबी साठून राहायला लागते आणि त्यामुळे ओव्हरऑल आपल्याला स्थूलता येते. त्याच्यानंतर आपण अजून बघूयात की व्यायाम करत नाहीत अजिबात आजकाल, म्हणजे मोठ्यांमध्ये असं नाही, अगदी लहान मुलांमध्ये सुद्धा आपण बघतो की व्यायाम राहिलेला नाही. पूर्वी मुलं अगदी आपण वाडे असायचे, गल्ल्या, असे खूप खेळ असायचे, छोटे छोटे खेळ असायचे, काय फार मोठ्या महागड्या वस्तू लागायच्या नाहीत. अगदी दगडं घ्या, काचा घ्या, खडूनी आखून वगैरे असं खूप खेळलं जायचं त्यावेळेला. पण आजकाल मुलं खेळत नाहीत, मोबाईल जास्त बघतात, टीव्हीच्या पुढे बसतात. तर ह्यामुळे काय झालंय की शारीरिक व्यायामाचे खेळ असे राहिलेले नाहीयेत किंवा मोठ्यांचा सुद्धा व्यायाम होत नाहीये. अगदी बसून काम असतं, 8-10 तासाचं काम हे तुमच्या लॅपटॉपवर बसून तुम्ही करता आणि त्यामुळे अजिबात कुठल्याही प्रकारचं चालणं म्हणा किंवा कुठल्याही प्रकारचा व्यायाम म्हणा, योगाभ्यास म्हणा केला जात नाही आणि त्यामुळे ही चरबी वाढते.
तर असे विविध प्रकार ह्याला कारणीभूत असतात. किंवा कधी-कधी असंही होतं की वारंवार खाल्लेली काही औषधं असतात आणि त्याचा परिणाम झालेला असतो आणि म्हणून जाडी वाढलेली असते. किंवा काही वेळेला डिलिव्हरी झाल्यानंतर महिलांमध्ये जाडी वाढलेली असते किंवा रजोनिवृत्तीनंतर महिलांमध्ये जाडी वाढण्याचं प्रमाण आपण बघतो. तर ह्याला पण काही वेगळी वेगळी कारणं आहेत. तर आज आपण बघूयात की हे जे वाढलेलं पोट आहे याच्यावर आपण काय करू शकतो किंवा ओव्हरऑल जे मेद वाढलेला आहे तर त्याच्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो. तर पहिली गोष्ट म्हणजे आहारामध्ये आपल्याला बदल केले पाहिजेत. निश्चितपणे जो आहार पडे पडे राहतोय, जो जड आहे तो आपण खाल्ला नाही पाहिजे. गेल्या काही व्हिडिओमध्ये आपण ह्याच्यावर भरपूर सांगितलेलं आहे. गेले काही व्हिडिओ आपण बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. तर हलकं असलेलं, आता गहू म्हणा, मैदा म्हणा, हे न खाता जर त्याऐवजी आपण ज्वारीची भाकरी म्हणा, नाचणी म्हणा किंवा मल्टीग्रेन आट्याची जर एखादी भाकरी अशी जर आपण खाल्ली तर ती पचायला हलकी असते आणि त्याने चरबी वाढत नाही. तर ही खायची आहे. किंवा मी मागे सांगितलं तसं ज्या भाज्या आहेत त्या वेलाला आलेल्या भाज्या ज्या हलक्या असतात त्या खायच्या आहेत. कडधान्यांमध्ये मूग आहे, मसूर आहे, हे हलके आहेत तर ते खायला हरकत नाही. तर असा आहारामध्ये आपण बदल केला पाहिजे. आणि तळलेलं अजिबात खाल्लं नाही पाहिजे. मिठाया, पूर्वी बघा सणवार असेल तेव्हाच फक्त गोड पदार्थ केले जायचे, पण आजकाल अगदी आपण घराघरांमध्ये बघतो अगदी रोजही गोड केलं जातं. किंवा काही जण आपल्याला म्हणताना आपण ऐकतो की आम्हाला ना रोजच्या जेवणात गोड खाल्ल्याशिवाय जेवण पूर्ण झाल्यासारखंच वाटत नाही. तर हे पण अति आहे, कारण गोड हे रोज खाण्याचे पदार्थ नाही आहेत, ते सणावाराला खाण्याचे पदार्थ आहेत. त्यामुळे हे रोज जर गोड होत असेल तर ते टाळलं पाहिजे. तळलेले जे पदार्थ असतात, मुळात तेल जेव्हा तापवतो आपण, म्हणजे त्याच्यात जर आपल्याला एखादा पदार्थ तळायचा असेल तर तो 200 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त ते तेल तापवलं गेलं पाहिजे, तरच त्याच्यात जो पदार्थ टाकतो आपण तर तो तळला जातो, अन्यथा तो तळला जाणार नाही. आणि इतक्या तापमानाला जर तापलेलं तेल असेल तर त्याच्यात टाकलेला जो पदार्थ आहे तो चवीला जरी खुसखुशीत खमंग लागला तरी सुद्धा तो कोळसा असतो, त्याचा शरीराला काहीही उपयोग होत नाही आणि त्वचेखाली तो पडे पडे चरबी म्हणून राहतो. आणि म्हणून असे तळलेले पदार्थ खाण्याचं आपल्याला टाळायचंय.
तर आहारामध्ये हे बदल करायचे. त्याच्यानंतर वेळेवर जेवणं, हे दरवेळेला मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की वेळेवर जेवायचंय. सूर्यास्तानंतर संध्याकाळी जेवायचं नाहीये. त्यामुळे त्यावेळेला काय झालेलं असतं की आपला अग्नी जो आहे तो मंद झालेला असतो आणि त्यामुळे जर आपण ते जेवलं तर ते पडे पडे राहतं. त्याच्यामुळे संध्याकाळी लवकर जेवायचंय आणि उशिरा अजिबात जेवायचं नाहीये. साधारणपणे 40-45 नंतर किंवा 50 नंतर संध्याकाळी खरं म्हणजे जेवणच नाही केलं पाहिजे. अगदी हलका काहीतरी आहार घेतला पाहिजे किंवा मुरमुरे म्हणा, लाह्या म्हणा, ह्यासारखं काहीतरी कोरडं खायला हरकत नाही. तर वाढत्या वयामध्ये आपला आहार हा कमी केला गेला पाहिजे, कारण त्यावेळेला आपल्या हालचाली पण मंद झालेल्या असतात. 45-50 नंतर आपल्या हालचाली तेवढ्या जलद राहत नाहीत आणि त्यामुळे आहारामध्ये आपण बदल करत नाही, तोच आहार ठेवतो आणि म्हणून सुद्धा चरबी वाढायला लागते. म्हणून वाढत्या वयामध्ये आहारावर पण नियंत्रण आलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण योग केला पाहिजे. रोज अगदी सूर्यनमस्कार करणं हे तर आपल्याला जमू शकतं, तर रोज सूर्यनमस्कार केलं पाहिजे किंवा वॉकिंग केलं पाहिजे. आता ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी मात्र सूर्यनमस्कार करायचे नाहीयेत. सूर्यनमस्कार जर गुडघेदुखीवाल्यांनी केले तर गुडघेदुखी वाढू शकते, पण जर गुडघेदुखी नसेल तर सूर्यनमस्कार हा उत्तम उपाय आहे आपल्याला जाडी कमी करण्याकरता. त्यामुळे रोज अगदी 10 ते 12 सूर्यनमस्कार कमीत कमी केले गेले पाहिजेत. त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला करता येत असतील तर निश्चितपणे करायला हरकत नाही. आणि इतरही जर आपण आता पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की पोटाचा घेर कमी करण्यासाठी घरच्या घरी आपण कोणते योगाचे प्रकार करू शकतो, तर तो व्हिडिओ तुम्ही निश्चितपणे बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा उपयोग होईल आणि घरच्या घरी आपण पोटाची चरबी कमी करू शकू. तर आहारावरती, विहारावरती आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतर उपचार केले पाहिजेत. आता या उपचारामध्ये आपण पंचकर्म करून घेतली पाहिजेत. मसाज म्हणा, वाफ म्हणा, बस्ती म्हणा, एनिमा म्हणा, हे जे काही उपचार आहेत पंचकर्माचे ते करून घेतले पाहिजेत. काही चरबी कमी करण्याकरताची जी औषधं आहेत ते तज्ज्ञांकडनं निश्चितपणे दाखवून ती घेतली गेली पाहिजेत. पण हे जे काही जाहिराती येतात की अगदी 8 ते 10 दिवसामध्ये चरबी कमी करा किंवा वजन कमी करा, गॅरंटीने कमी करा, तर हे करण्यात काही अर्थ नाही. कदाचित होतं सुद्धा, पण ते झालेलं वजन काही टिकत नाही, कारण नेहमीचा आहार तुम्ही सुरू केला की परत ते जैसे थे होतं. आणि कदाचित इतर काही अवयवांवरती किंवा आपल्या स्नायूंवरती त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. आपली स्किन जी आहे ती शिथिल पडू शकते आणि आपण बेढप पण दिसू शकतो. त्यामुळे हे लवकर कमी करण्याच्या चक्करमध्ये अजिबात फसायचं नाहीये. हळूहळू झालं तरी हरकत नाही, पण निश्चितपणे योग्य मार्गाने ही चरबी कमी करता आली पाहिजे. तर हे आपण बघितलंय. त्यानंतर आपण बघूयात की आहार जो आहे तो दोनच वेळेला केला गेला पाहिजे. त्यासाठी आयुर्वेदामध्ये काय सांगितलंय बघा, आणि तो कसा करायचा आहे, किती करायचा आहे बघा. आयुर्वेदाने असं सांगितलंय की अन्नेन पूरयेत अर्धम तोये न च तृतीयकम उदरस्य तुर्यांशं च संरक्षेत वायुधारणा. म्हणजे काय, तर जठराचे जर आपण चार भाग, आपण कल्पना करा की आपण असे चार भाग केलेले आहेत, तर अन्नेन पूरयेत अर्धम, अन्नानी फक्त अर्धा भाग म्हणजे खालचे जे दोन भाग आहेत तेच फक्त अन्नानी भरायचे. अन्नेन पूरयेत अर्धम तोये न च तृतीयकम, तिसरा जो भाग आहे, तोय म्हणजे पाणी, तिसऱ्या भागामध्ये पाणी, पाण्यासाठी हा भाग रिकामा ठेवायचा आहे. उदरस्य तुर्यांशं च संरक्षित वायुधारणात, उरलेला जो चौथा भाग आहे तो वायूसाठी रिकामा ठेवायचा आहे. हा जर आपण रिकामा ठेवला नाही, आणि पूर्वीचं जसं म्हणायचे की म्हणण्यामध्ये येतं बघा, घशापर्यंत येईपर्यंत जेवण केलं, तर असं करायचं नाहीये. पूर्वीचे लोक सांगायचे की दोन घास कमी खा. दोन घास कमी खा म्हणजे काय, हे दोन भाग कमी खायचेत, एक पाण्यासाठी ठेवायचा आहे आणि एक वायूसाठी ठेवायचा आहे, आणि फक्त दोन जे भाग आहेत खालचे तेवढंच जठर भरलं पाहिजे, एवढंच आपण जेवायचंय. म्हणजे काय की एकदा अगदी पोटभर जेवून बघा आपल्याला किती आहार लागतोय, आणि त्याचा बरोबर निम्माच आहार आपल्याला रोज लागणार आहे. तर तेवढाच आहार घ्यायचा आहे जो आपल्याला आवश्यक आहे. तर हे आपल्याला आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजे काय होतं की घुसळण चांगली होती, अन्नाची घुसळण छान होते. जर चारही भाग भरून जर तुम्ही अन्न घेतलं तर त्याची घुसळण होणार नाही, त्या अन्नाचं पचन नीट होणार नाही, त्याचं सप्तधातूत नीट रूपांतर होणार नाही, आपला जो अग्नी आहे तो विकृत बनेल, पचन नीट होणार नाही. आणि मग जे पुढचं पचन अन्नाचं होऊन जे पुढचे धातू बनणार आहेत, म्हणजे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र, हे पुढचे सगळे धातू वीक राहतात, ते बनतच नाहीत, फक्त मेदापर्यंतच अन्नाचं रूपांतर होत राहतं, कारण आपला अग्नी विकृत बनतो, आपण जे खातो ते पचन होतच नाही आणि त्याची चरबी बनत राहते आणि मेद वाढत राहतं. त्यामुळे याकडे चरबी वाढत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करायचं नाही. म्हणजे चरबी काय अशी अचानक वाढत नाही, म्हणजे आपलं वजन जर 60 किलो असेल तर ते अचानक काही 80 किलो होत नाही, हळूहळू होतं. तर त्याकडे आपलं लक्ष पाहिजे की आपलं वजन आता वाढतंय आणि तेव्हाच जर आपण प्रयत्न केले तर ते आटोक्यात येऊ शकतं. आणि त्यासाठी आहार चांगला पाहिजे, विहार चांगला पाहिजे, उपचार व्यवस्थित केले गेले पाहिजेत शास्त्रशुद्ध पद्धतीने.
तर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे आणि अगदी चुकीच्या, खोट्या, फसव्या जाहिरातींकडे लक्ष न देता आणि घाईघाईने खूप कमी दिवसामध्ये वजन कमी करणे या भानगडीत न पडता सातत्याने जर तुम्ही याच्यावर काम केलं तर खूप चांगला फायदा मिळतो आपल्याला. दुष्परिणाम न होता आपण चरबी कमी करू शकतो, उत्साही राहू शकतो, आपले जे काही सप्तधातू आहेत ते छान तयार होऊ शकतात, स्नायू आपले चांगले स्ट्रॉंग राहतात, सांधे चांगले स्ट्रॉंग राहतात, कशावरही दुष्परिणाम होत नाही. त्यामुळे योग्य रीतीने कसं आपण चरबी कमी करू शकतो ते निश्चितपणे बघायला पाहिजे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण आता हा पोटाचा घेर कमी करण्यासाठी आपण घरच्या घरी काय करू शकतो ते आपण बघणार आहोत. तर निश्चितपणे पुढचा व्हिडिओ बघा. नमस्कार, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले त्रिवेणी योग व निसर्गोपचार केंद्राचे व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर किंवा यूट्यूबवर बघितले नसतील तर निश्चितपणे बघा. आवडले तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोचवण्यासाठी प्रयत्न करा. धन्यवाद.